आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत उपवासासाठीची गोड अशी रेसिपी, जी म्हणजे बटाट्याचे गुलाबजाम. ही रेसिपी मी पहिल्यांदाच बनवली आणि बनवताना माझ्याकडून एक चूक झाली होती. ती चूक तुमच्याकडून होऊ नये यासाठी मी या व्हिडिओमध्ये एक खास टिप्स सांगितलेली आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. हे बटाट्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी मी इथे 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे सगळे बटाटे मी किसणीने इथे किसून घेणार आहे. सगळे बटाटे किसून झाले की त्यामध्ये आपण 6 ते 7 चमचे milk powder घालून घेणार आहोत. milk powder घातली की अर्धा चमचा तूप घालायचं आहे आणि थोडंसं चिमूटभर इथे खाण्याचा सोडा घालायचा आहे. माझ्याकडून इथे कॅमेऱ्यामध्ये स्किप झालं होतं, तुम्ही यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा घाला. त्यानंतर हे पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊया. पीठ छान मळून झालं की आपण या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. हे पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन्ही हाताच्या साहाय्याने मी इथे छोटे छोटे गोळे तयार करून घेत आहे. अशा प्रकारे इथे हा गोळा तयार करून घ्यायचा आहे, जसा गुलाबजामचा असतो. या पिठाचे सगळे अशा प्रकारचे मी ते गोळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपले सगळे गोळे इथे तयार आहेत. आता आपण साखरेचा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 वाटी पाणी मिक्स केलेलं आहे. साखर विरघळेपर्यंत चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. ती यामध्ये मिक्स करायची आहे आणि 2 ते 3 मिनिट याला चांगली उकळी देऊन द्यायची आहे. थोडासा चिकटसर असा पाक झाला की आपण गॅस बंद करूया आणि तेलामध्ये गुलाबजाम तळून घेऊया. आता इथे मी पहिल्यांदाच बनवत होते तर माझ्याकडून गुलाबजाम तळताना खूप गडबड झाली आणि त्यामुळे हे पीठ तेलामध्ये विरघळू लागले. तुम्ही इथे ही चूक करू नका. हे गुलाबजाम तळताना सगळ्यात आधी तेल पूर्णपणे कडकडीत गरम होऊ द्यात, त्यानंतर यामध्ये गुलाबजाम सोडा. हे पहा, माझे असे होत होते. त्यानंतर मी पुन्हा एकदा तेल चांगलं गरम होऊन दिलं आणि यामध्ये गुलाबजाम सोडले. त्यानंतर हे गुलाबजाम तळत असताना लगेच ह्याला चमचा लावू नका. 2 मिनटं असेच मंद आचेवरती हे गुलाबजाम तेलामध्ये राहू द्यात. सगळ्या साईडने याला तेल लागू द्या आणि नंतरच याला चमच्याने फिरवून घ्या, म्हणजे सगळ्या साईडने व्यवस्थित हे गुलाबजाम तळले जातील आणि तेलामध्ये पीठही त्याचे उतरणार नाही. हे पहा, तुम्ही बघू शकता किती छान इथे गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता हे गुलाबजाम आपण तेलामधून बाहेर काढून घेऊयात आणि तेलामधून काढल्या काढल्या आपण साखरेच्या पाकामध्ये हे गुलाबजाम मुरवत ठेवणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनिटातच हे सगळे गुलाबजाम पाकामध्ये अगदी व्यवस्थित मुरले जातात. जास्त वेळही ठेवायची गरज लागत नाही. सगळे गुलाबजाम खूप छान मुरले होते. आता तुम्ही बघू शकता आपले इथे गुलाबजाम सर्व करण्यासाठी तयार आहेत. हे upvasachegulabjam ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन रेसिपींसाठी चॅनेलवर भेट देत जावा. धन्यवाद.